maharashtra त नवीन सरकार स्थापन करण्यासाठी महायुतीच्या तीनही ज्येष्ठ नेत्यांनी बुधवारी राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांची भेट घेतली आणि सरकार स्थापनेचा दावा केला.
विधानसभा निवडणुकीत महायुतीला दोन तृतीयांशपेक्षा जास्त जागा जिंकून बहुमत मिळालं. मात्र नव्या सरकारच्या शपथविधीला लागणारा कालावधी पाहता नव्या मंत्रिमंडळात कोणाचा समावेश होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले होते. मात्र आता नव्या सरकारच्या शपथविधी सोहळ्याचं काउंटडाऊन सुरू झालं आहे. याआधी बुधवारी महायुतीचे प्रमुख नेते देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी राजभवनात पोहोचून राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांची भेट घेऊन सरकार स्थापनेचा दावा केला होता. विशेष म्हणजे देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार एकाच गाडीतून राजभवनात पोहोचले. यावेळी भाजपच्या पर्यवेक्षक आणि केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारमण उपस्थित होत्या. त्याचप्रमाणे रावसाहेब दानवे, सरचिटणीस विनोद तावडे आदी नेते उपस्थित होते. सरकार स्थापनेचा दावा केल्यानंतर देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला आणि गुरुवारी सायंकाळी साडेपाच वाजता शपथविधीची माहिती दिली.
आमच्या शिवसेनेचे अध्यक्ष आणि राज्याचे विद्यमान मुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदेजींचे की त्यांनी शिवसेनेच्या वतीनं माझ्या समर्थनार्थ पत्र दिलं आणि महायुतीचा मुख्यमंत्री म्हणून माझा शपथविधी करावा अशा प्रकारची विनंती त्यांनी माननीय राज्यपालांना केली आहे. त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांनी देखील त्याच आशयाचं पत्र देऊन मला मुख्यमंत्री म्हणून शपथ द्यावी अशा प्रकारची विनंती केलेली आहे. आमच्या मित्रपक्षांनी देखील तशाच प्रकारची विनंती केली आहे आणि या सगळ्यांच्या विनंतीचा मान ठेवून माननीय राज्यपाल महोदयांनी आम्हाला निमंत्रित केलेलं आहे. देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजींच्या उपस्थितीत उद्या साडेपाच वाजता हा सोहळा आझाद मैदान या ठिकाणी पार पाडला जाणार आहे. तिन्ही पक्षांचे नेते आम्ही त्या ठिकाणी उपस्थित असू.
शेवटी कल्याणकारी सरकार, सर्वसामान्यांचं सरकार हे लोकांच्या कल्याणासाठी असतं. ते खऱ्या अर्थाने आम्ही राबवलं याचा आनंद आणि समाधान आहे. त्यामुळे मी पुन्हा एकदा देवेंद्रजींचं मनापासून अभिनंदन करतो की पुढचा आपला जो प्रवास आहे तो अतिशय यशस्वी आणि राज्याला पुढे नेणारा, या राज्याचा विकास करणारा आणि सर्वसामान्यांना न्याय देणारा ठरेल आणि त्यामध्ये नक्कीच आपला सर्वांचा सहभाग असेल, सहकार्य असेल.